नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये पाहूया नवीन पद्धतीनं आता आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावटा ह्या पिकाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पावट्याच्या एक नगदी पीक म्हणून पाहिलं जातं. सोयाबीन काढल्यानंतर हे पावटा या पिकाचं मोठ्या प्रमाणात, हरभऱ्याचं प्रमाण जरा थोडंसं कमी झालेलं आहे आणि आपल्या भागामध्ये हा पावटा मोठ्या प्रमाणात विशेषतः वाढलेला आहे आणि या पावट्याच्या किंमत ही मोठ्या प्रमाणात भेटलेला जातो. क्विंटलला भावसुद्धा चांगल्या पद्धतीने भेटला जातो, त्यामुळे हे नगदी पीक म्हणून पाहिलं जातं. यावर्षी जास्तीचा पाऊस झाला होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरसुद्धा लवकर झाली होती आणि त्याच माध्यमातून पेर लवकर झाल्यामुळं काढणीही लवकर झाली आणि त्यामुळं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र पूर्णपणे रब्बीमध्ये लवकर पेरणीसाठी योग्य वातावरण तयार झालं. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये पावटा या पिकाचं प्रमाण वाढलेलं. पावटा म्हणजेच राजमा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पंजाब, दिल्ली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी आहे या पिकाला आणि या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केंद्रसुद्धा झालेले आहेत आणि त्या माध्यमातून एक चांगला हमी रेटसुद्धा या पिकाला भेटत आहे. अशा पद्धतीने हा पावटा पीक आपण पाहतात आणि त्या माध्यमातून शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात या पिकाची पेरणी करत आहे, कारण तो हे बागायती पीक म्हणून संबोधलं जात आहे. या पाण्याचं प्रमाण, पाणी जास्त द्यावं लागत आहे, त्यामुळंसुद्धा यावर्षी पाण्याचा प्रमाण चांगलं झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात या पावटा या पिकाकडे वळलेलं आहे. पावट्या पिकाबद्दल आपण सविस्तर असा एक ही व्हिडिओ काढू आणि त्या माध्यमातून त्या पिकाची सविस्तर अशी माहितीसुद्धा पाहिलेली आहे. आता पेरणी झालेली आहे, पेरणीच्या माध्यमातून हा पाहूया पावटा कशा पद्धतीने आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. एक शेतकरी पुत्र एक विशिष्ट अशी माहिती आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. ग्रामीण भागातली ही एक जडणघडण शेती, इतर सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडाविषयी आणि सविस्तर अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.